amravati जिल्ह्याच्या सर्वात मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संत्रा खरेदीचा शुभारंभ झाला असून अन्नधान्याच्या बाजारपेठेत पहिल्यांदाच संत्रा आल्यामुळे शहरातील शेतकरी आणि व्यापारी यांना एक बाजारपेठ देण्याचे काम कृषी उत्पन्न बाजार समितीने केले आहे. या उद्घाटन प्रसंगी अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले, उपसभापती अमोल चिमटे सहित संचालक मंडळ उपस्थित होते.
amravati जिल्ह्याच्या सर्वात मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संत्रा खरेदीचा शुभारंभ झालाय. अन्नधान्याच्या बाजारपेठेत पहिल्यांदाच संत्रा आल्यामुळे शहरातील शेतकरी आणि व्यापारी यांना एक बाजारपेठ देण्याचे काम कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर यांनी केली आहे. या उद्घाटन प्रसंगी अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले, उपसभापती अमोल चिमटे सहित संचालक मंडळ मंचासीन होते. फ्रुटेक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून संत्र्याला एकशे सत्तावन्न रुपये प्रति किलोपर्यंत भाव मिळाला आहे. विशेष म्हणजे येथे खुला लिलाव पहिल्यांदाच बघायला मिळालाय. बाजार समितीच्या या उपक्रमामुळे शेतकरी आनंदित झाले आहेत.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फ्रुटेक्स परतवाडा मंडी सुरू झालेली आहे.
आभारी साहेब.
याचं रितसर उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले, उपसभापती चिमटे आणि संचालक मंडळाने केलेलं आहे.
त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे सुद्धा मी शब्दसुमनांनी फ्रुटेक्स कंपनीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे.
आज अचलपूर तालुक्यातील आणि चांदूर बाजार तालुक्यातील संत्रा शेतकरी इथे आलेले आहेत आणि संत्र्याचा खरेदीचा शुभारंभ झालेला आहे.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
एक मोठी बाजारपेठ ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये पाहायला मिळत आहे. इथे शेतकरी आणि अ, व्यापारी या दोघांचा मेळ घालून कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर यांनी पहिल्या वेळेस या कृषी उत्पन्न बाजार समितीला संत्र्याची बाजारपेठ उपलब्ध करून दिली आहे.
यानंतर या फ्रुटेक्सच्या उद्घाटनानिमित्त आपण इथे उपस्थित झालो आहोत. ही कंपनी कशा प्रकारे इथे काम करणार आहे याची थोडक्यात माहिती आपणास देण्याकरता मी आमंत्रित करतो आहे फ्रुटेक्सचे मॅनेजर माननीय दिनेश मानकर सर.
मी कॅमेरा पर्सन किल्लेदार.